साक्षीदार होऊ नये म्हणून धमकी, दुचाकी व घराच्या पार्किंगला आग. शहापूर पोलिसात दोघांविरुद्ध गुन्हा. साक्षीदार होऊ नये म्हणून दिलेल्या धमकीनंतर घरासमोरील दुचाकी व पार्किंगच्या भागाला आग लावल्याप्रकरणी दोघा जणांविरुद्ध शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 19 सप्टेंबर रोजी रात्री 11 वाजता संगमनगर तारदाळ इथं घडली. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी तात्यासो शिवलिंग खिलारे, वय 60, राहणार स्वराज कॉलनी तारदाळ यांच्या घराच्या दारात आरोपी गंगा प्रवीण पाटील व अब्दुल कयूम नौशाद तांबोळी आले. तू माझ्याविरुद्ध असलेल्या प्रकरणात साक्षीदार का झालास? यापूर्वी साक्षीदार होऊ नको असं सांगितलं होतं, तरी तू साक्षीदार झालास. आता तुझी मोटरसायकल व घर पेटवून देतो, अशा स्वरूपाची धमकीवजा संवाद आरोपीने केला. यानंतर आरोपीपैकी एकानं फिर्यादीच्या यांच्या Hero Honda Passion Pro MH 09 BJ 8895 या दुचाकीवर पेट्रोल ओतलं आणि दुसऱ्यानं माचीस लावून दुचाकी व घराच्या पार्किंगच्या भागाला आग लावली. या घटनेत अंदाजे 15,000 रुपयांचं नुकसान झाले. फिर्यादी यांनी पोलीस ठाण्यात समक्ष हजर राहून तक्रार दिल्यानंतर दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुटे करत असून दाखल अंमलदार म्हणून पोलीस हेड कॉन्स्टेबल चळचूक यांनी कारवाई केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.